हॅलो दादा दादा तुम्ही ज्या गोष्टीला हात लावता तिथं यशस्वीच करून दाखवता. आणि आमची एवढीच इच्छा आहे विद्यार्थ्यांची की परीक्षेसाठी मागच्या पंधरा वीस दिवसापासून सर्व विद्यार्थी डिस्टर्ब आहेत, परीक्षा पोस्टपोन झाली पाहिजे एवढाच उद्देश आहे. मग ते तुम्ही कधीही करा, फक्त पोस्टपोन करा एवढीच इच्छा आहे. मी बाकी काही बोलणार नाही. पोस्टपोन करा, तुम्ही तुमच्या सोयीनुसार जे निर्णय घ्यायचं ते घ्या, पण तुम्ही हातात घेतलेली गोष्ट यशस्वीच करून दाखवलेली आहे हे आम्हाला माहिती आहे आणि तुम्ही ते करणारच ही आम्हाला गॅरंटी आहे.
मी मी सकाळपासून तेच तेच करतोय सारखं. त्यांचं म्हणणं काय तुम्ही समजून घेतलं घ्या एकदा. मला तुमची भावना कळती. मी हात कोणच्या याला घालतो, तुम्ही जे म्हणले ना रद्द करूनच दाखवायची, जे च जोडलं ना तुम्ही, मी तीच माणूस आहे. पण ते पोरं नाही आहेत, हे ते पोरं नाही आहेत, समजून घ्या. स- ते पोरं हे नाही आहेत. हे पोरं आंदोलनात यांच्या जीवावर जर आंदोलन करायचं म्हणलं यांच्यावर गुन्हे दाखल होते, समजून घ्या तुम्ही. तुम्ही सगळे दीट शांत आहे का? तुमच्या आरुळ्या वरुळ्या सगळं माझ्या लक्षात येतंय. मी फक्त तुमच्या वेदना बघून आलोय. काय होतंय, तुम्ही नुसते र- सकाळी दहा अकरा जणांत नेलते, बरोबर आहे, हे तर मान्य आहे तुम्हाला. एका पोराला झोप नव्हती माहिती आहे का, आम्हाला धरून नेते काय म्हणून. आणि ते पोरं कोणचे असतात की ती केसे झाले होऊ दे काय व्हायची. म्हणजे इथं थोडं विषय मला तिथं धाक पडतो की शिकणाऱ्या पोरावर तो आता तुमच्या गुन्हा मागं जर नाही घेतला, कदाचित ग्राह्य धरा नाही मागं घेतला, तुम्हाला आली नोकरीत प्रॉब्लेम का नाही आला, हे पण खरं सांगा, खोटं बोलू नका. कॅरेक्टर सर्टिफिकेट हे असे करणार. म्हणून आता मी सकाळपासून तेच प्रयत्न करतो, रातभर बी करतो, उद्याही करतो, तेच प्रयत्न करतो. नाही केलं तर माया पुढं पर्याय काय, यांना पाडणे, दुसरा काय पर्याय सांगा, काय पर्याय? हा, मी नाही हलणार. मी मी काय या.
दादा नऊ वाजता येतो, उद्या नऊ वाजता या, मग नऊ वाजता.